गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. श्री सकाळी लवकर उठला, आंघोळ केली आणि दूध ओतू घालण्यासाठी माझ्यापाशी येऊन बसला. आजचा मुहूर्त हा फक्त 7:45 वाजेपर्यंतच होता सकाळच्या, त्याच्यामुळं मी लवकर आवरून रांगोळी वगैरे काढून दिव्याबत्ती केली देवाला आणि सूर्य पाहतो तर काही दिसलाच नाही. त्यानंतर श्रीला झोपवलं, श्रीने आराम केला आणि मी माझं आवरून घेतलं. श्री झोपला होता, त्याच्यामुळं मी माझं सगळं आवरून घेतलं काम आणि स्वतःचंही आवरलं. त्याच्यानंतर तो उठल्यानंतर ना त्याला मी चारायला घेतलं दूध आणि चपाती. पण तो मला एवढा त्रास देत होता ना, तुम्ही बघा, एक घास खात होता आणि जाऊन पळत होता. बघा, एक घास कसला त्याच्या मागं मागं, पण मला खरं तर अर्धा तास लागला त्याला एवढंच चारायला. आणि काही ना काही करत हसत खेळत त्याला हे चारावंच लागतं, नाही तर तो मग एक शांत बसून तर खातच नाही. एवढी सगळे नखरे करून त्याला खेळणी दाखवून दाखवून मी कसं तरी तेवढं त्याला जेवण दिलं. त्याच्यानंतर त्याची मस्ती बघा, गेला की चटला उभा राहिला आणि पडदा ओढतोय. त्यानंतर मी वरती गेली, कपडे वाळत घातले आणि लोटून काढायचं होतं मला टेरेस, पण श्रीमध्येच आला, हे उचल ते उचल, आणि बघा इकडं तिकडं नुसता फिरतोय. तो का काही काडी हातात हळूच घेतोय, मी दिसलं की लगेच पळायला लागला. कसं तुरु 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 पळतोय बघा. आणि इकडं जाऊन बसायचा आणि नंतर परत इकडं दरवाजापाशी यायचा. त्याचं कितीच वेळ मी नुसतं बघत होते, पण हळूच मला लपून लपून खालची पानं उचलून खात होता. आवाज दिला की गप बसायचा असा. त्यानंतर आतमध्ये आणलं, ऑफिसवरती माझं काम चालू होतं तोपर्यंत श्री आमचं सोफ्याच्या खुर्चीबरोबर खेळला आणि त्याचं सगळ्यात फेवरेट म्हणजे काय तर ही ड्रॉवर उघडणं आणि त्यातलं सगळं काढून खाली फेकणं. मग काय घरात सगळ्या राडाच. हळूच गेला खेळत खेळत नंतर खुर्ची खाली काय गुतला गुतला <laughs> तेवढ्यात ओरडायला लागला. पण जाऊ दे, खटाखटी करून निघला बाहेर शेवटी तो एकदाचा. आणि तो का पक्का काय गुतलंय पायात त्याच्या कागद गुतलाय, तरी आला हळूच हळूच. मी होती ना तिथं, मग माझ्याजवळ आला आणि हळू दमला बाबा, एवढं सगळ्यातनं निसटलो मी एकदाचा. गप बसला आणि बघतोय कसा बघा माझ्याकडे तो. संध्याकाळची वेळ झाली तर काय सांगायचं, एवढा उशीर झाला तरी आमचा श्री अजून मस्तीच करतोय. जाऊ द्या मंडळी, आता काय त्याला मी झोप, अरे शिंक आली शिंक आली, जाऊ द्या झोपवते आता मी त्याला. Good night. Rathasaptami special vlog.